चौकीमध्ये पोलीस काम करत नाही आम्ही आमच्या चॅनलवर सी पी साहेबला दरखास्त केली होती सी पी साहेब हे लोक पोलीसच्या विरोधात बोलतात कोण चॅनलवाला पत्रकार येत नाही पोलिसच्या पण आम्ही एक तरणार आहे पोलीस काम करतो आहे आपल्याकडे पोलीस नाही आहे ट्रॅफिक डिपार्टमेंटला ना नाही आहे पोलीस आमची एकच विनंती आहे आता जे मुख्यमंत्री आहे फडणीस साहेब तुम्ही काहीतरी पोलीस द्या नाही तर त्या एसआरपी मध्ये लोक बसले त्यांना चौक मध्ये लावा ना आणि मला आता धमकी यायला लागली आहे काय साठी करतोय तुझा हत्या होईल हे करीन आणि कोणतरी कॉन्ट्रॅक्टर आहे तुमच्याकडे ते तुम्हाला पार्ट्या करतोय ला बोलतो माझी पोलिसच्याकडे पार्ट्या तेच माणूस मला दमदार विकिरी करतो परदेशी बनू नये क्राईम ब्रांचला पार्ट्या देतोय अरे आम्ही पोलिसला मदत करतोय आणि ते तुमचं जे कॉन्ट्रॅक्टर आहे परदेशी ते, पर ते आम्हाला दमदारगिरी करतो व्हायरल काहीतरी करतोय कशासाठी मी ट्रॅफिक पोलीस आणि पोलिसांच्या भांडलो काहीतरी यांने अर्ज दिले यांचे ग्रुपनी यांचा ग्रुपचे लिडर एक नंबर आहे मी नाव घेत नाही आणि एक मोठी पुढारी आहे महाराष्ट्राची आता तिने बी काहीतरी केलं आहे ग्रुपी चालू केलं आहे पुणेमध्ये आम्ही पुलिससाठी भांडलो तर आमची हत्या होणार आहे माझे कबडमजी पण सगळी चिठ्ठी बनवून ठेवली आहे कोण कोण माझी हत्या आहे लोकांच्या काही निरोप पाठवतात अरे पुसची चमचेगिरी करताय का अरे तुम्ही पुलिसच्या तुकड्यावर करताय ना पोलीस तुम्हाला सगळे दे पार्ट्या देतो ना कमिशनर ऑफिस पोलीस स्टेशन हां स्टेट सी आय डी मध्ये तुम्ही पार्टी करता तुम्हाला कॉन्ट्रॅक्ट डिपार्टमेंट देते आणि तुम्ही डिपार्टमेंटच्या विरोधात करताय अरे काय पोलीस रस्त्यावर पडलाय का आणि तुम्ही तुम्हाला कमिशनर साहेब इकडे पार्टी देते साहेब हात जोडून विनंती हे परदेशीला सगळा कॉन्ट्रॅक्ट देऊ नका तुम्ही आदेश काढा कोणच्या पोलीस स्टेशनला नाही हे कॅम्प मध्ये राहतोय आम्हाला व्हायरल करायचं काहीतरी अरे काय करायचं आहे तुम्हाला तुम्ही तुमचा करा ना इतकी ट्रॅफिकचा प्रॉब्लेम आहे पुणे मध्ये हे की हे चौक मध्ये आहे पोलीस काम करत नाही अरे तुम्ही टक्केवारी करताय ना अरे पोलीस काम करत नाही तर तुम्ही कोण बोलणार आहे की पोलीस काम करत नाही अरे तुम्ही चौकमध्ये थांबा ना व्हॉलंटिअर म्हणून अरे इंग्लिश पेपर होता आय प्रोव्हाइड व्हॉलंटिअर्स व्हेर इज अ व्हॉलंटिअर्स आणि जे जे डी सी पी सी पीला भेटायला जाता साहेब यांची अर्जे कचे डबेट टाका पुणे मध्ये इतके बिल्डिंग झाले इतकी पब्लिक वाढली आहे फारची हे घर मध्ये चार चार गाड्या आहे पाच पाच स्कूटर आहे सोसायटीमध्ये एक माणुस्यकडे त्याचा मुलगा आहे आजोबा कोणतो चालवते आणि हे म्हणतात डिगीला ट्रॅफिक जाम आहे येरोडेला जाम आहे सिटी बसला आहे हलका टॉकीसला आहे सियागोड अरे तुम्ही कावा गेलं तर सिंहगडला की तुम्हाला असं का ट्रॅफिक जाम आहे माझी एकच रिक्वेस्ट आहे हिला उभा करू नका सी पी साहेब जे आपले विरोधी लोक आहेत मीच एकटा पोलिससाठी भांडतोय सगळ्या पोलीस स्टेशनला आदेश काढायच सी पी पी आयला हे परदेशी आला केटरिंगला त्याला देऊ नका साहेब काय घाण का, घाण टाकतोय एन सी पी ग्रुपवर अरे मला काय फरक पडत नाही आय एम फायटिंग फॉर अ गुड कॉज आमचे नाईन्टी पर्सेंट पोलीसवाले आजारी आहे त्याला डायबिटीज आहे त्यांना शुगर आहे त्या पोलिस आमच्या ट्रॅफिकला रोडमध्ये थांबा उद्या त्याला जास्त कमी झालात कोण देणार आहे का पैसे भरून पोलीसला आणि वरती जायच्या अर्ज्या द्यायच्या ते तुमच्या पोलीस असा आहे तुमच्या पी एस असा आहे पी आय असा आहे माझा हात जोडून विनंती आहे सी पी साहेब तिला अजिबात उभा करू नका आणि तुमचे आमचे लाडचे आत्ता मुख्यमंत्री आहे फडणवीस साहेब तुम्ही आणा ना एस आर पी लावा ना आमच्या पोलिसला काहीतरी आराम होईल ना तुम्हाला कोटी रुपये येत आहे ना सी सी कॅमेरे लावले आहेत आता आणि हे लोक जातात डी सी पी सी पीच्याकडे आरत्या देतात हे असा प्रॉब्लेम आहे असा आहे पोलिसचा अरे काय पोलिस रस्त्यावर पडलाय का आणि माझी हत्या हत्या झाली साहेब मी लेटर लिहून हो ठेवला आहे तिकडे घरी माझ्या कबड मधी लॉकर मध्ये मुनीर मिर्झा चीफ एस एल रिथ बागेली फ्रान्सिस फर्नांडीस शानू रेडे शेखरवाटेट पुण्या पोलिस कमिशनर ऑफिस